नमस्कार, मी राज गोविंद जाधव, कोथरूड विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष. आज पुणे महानगरपालिकेने असे धबधबे आणि फवारे लावलेले आहेत, फाउंटन बनवले आहेत जागोजागी. आज तुम्ही महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार बघू शकता. ड्रेनेजची साफसफाई बिलकुल झालेली नाहीये, बिलकुल स्वच्छता झालेली नाहीये. आज बघताय तुम्ही, मेन बधाई चौकामध्ये आपण थांबलेलो आहोत आणि इथलं पाणी पडतंय प्रेशरनी. आज बिल्डिंग अख्ख्या पाण्याने हे झालेले आहेत. संपूर्ण नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. आज एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येतंय. आपल्यासोबत एक नागरिक सुद्धा आहेत.
बरं का, सगळं हे काम चालू काम करतात, त्यांची कुठलीही व्यवस्था नाही आहे. फक्त यांचे सत्कार वगैरे चालू आहेत. सामान्य लोकांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे.
हे फक्त आणि फक्त प्रचार आणि यांचं ऍडव्हर्टायझिंग करण्यामध्ये यांचा पैसा वाया घालवतात.
हा हा
नागरिकांकडनं फक्त वेळोवेळी टॅक्स गोळा करा तुम्ही. पुणे महानगरपालिका कामाच्या बाबतीत एक नंबरचं शून्य आहेत.
हा बोंबाबोंब आहे.
जे आहे ना, पावसाळी पाण्याची पाईपलाईन ही ड्रेनेजला जोडल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
हा
हे सगळं पार्किंग बुडलेलं आहे.
हा
आमच्या त्या बिल्डिंग मध्ये 7 महिन्याची प्रेग्नंट महिला राहते. उद्या काय झालं तर तिने बाहेर कसं पडायचं?
गुंतले हा रोड सिमेंटचा करण्याची काही गरज आहे का? काही सिमेंटच्या रोडमुळे सगळं वाटोळं झालेलं आहे.
लोकांनी कसं जायचं मेन मेन कोथरूड मधल्या मेन चौकामध्ये? आणि हे फक्त जाहिरातबाजी, भाजपवाले जाहिरातबाजी करतात, हे सरकार जाहिरातबाजी करतं, पण नागरिकांसाठी काडी मात्राचं काय काम करत नाही. या महानगरपालिकेला जेवढ्या शिव्या देऊ तेवढ्या कमी आहेत. नागरिकांकडनं तुम्ही टॅक्स घेता ना, तर टॅक्सचं त्यांना काहीतरी उद्भवू दे, काहीतरी मदत होऊ दे.